कोकणातील गाववऱ्हाटी आणि कोकणातील लोककला आणि दशावतार. आणि हा आमचा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भटकंती आणि बरंच काही. प्रादेशिक फळ आणि संशोधन केंद्र, वेंगुर्ल्याची खाद्य संस्कृती, मठ गावचा शिलालेख, कॅथलिक चर्च vengurla, Sridevi Sagareshwar, Maruti. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आणि हा आहे रेडीचा द्विभुज गणपती. याची लिंक तुम्हाला युट्यूब मध्ये नक्कीच मिळेल. आपल्या चॅनलने याची माहिती घेतलेली आहे. द्विभुजा गणपती. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ आत्मलिंग पादुका मठ, श्री स्वामी समर्थ. आणि हे आहे जयतीर देवस्थान तुळस. त्यांच्या डोक्यावर काहीतरी आहे देवाच्या असतं. आणि हे आहे वेतोबा देवस्थान आरवली वेंगुर्ला. हे जर देऊळ आणि याची जर माहिती तुम्हाला बघायची असेल, जाणून घ्यायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर याची लिंक आहे, तर नक्की बघा. खूप मस्त म्युझियम आहे हे. तुम्हाला सगळं हिस्टॉरिकल प्लेस जेवढे आहेत वेंगुर्ल्यामध्ये तेवढे इथे दिलेले आहेत. तर पहिले वेंगुर्ला फिरण्या अगोदर तुम्ही या म्युझियमला येऊन भेट द्या, कारण तुम्हाला कुठे कुठे जायचं आहे ते तुम्हाला या म्युझियम मधून लगेच कळून जाईल. चित्रय खानोलकर, जयवंत दळवी, बापूराव नाईक, BN Aradkar, Dajiba Torne, Eknath Thakur, Vaman Shivram Apte. हे पण वेंगुर्ल्याचे कीर्तिवंत आहेत. Barrister Nath Pai, doctor Dwarkanath Kotnis, V स खांडेकर, कवी Mangesh Padgaonkar, Madhusudan Kalelkar, doctor Vasant Ramji Khanolkar, VN Adarkar.
श्री मानसेश्वर वेंगुर्ला याची पण लिंक आणि याची जर माहिती, याचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवर याची लिंक आहे, तुम्ही नक्की बघा आणि जाणून घ्या याचा इतिहास. डच वखार वेंगुर्ला, ही वखार आहे पूर्ण. त्यानंतर नगर वाचनालय वेंगुर्ला, हे वाचनालय आहे पूर्ण, मस्त वाचनालय आहे, मोठं आहे खूप. आणि श्री देव रामेश्वर मंदिर वेंगुर्ला याची पण लिंक आणि याची माहिती, याचा इतिहास तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आपल्या युट्यूबवर याची लिंक आहे, तर नक्की जा आणि नक्की इतिहास जाणून घ्या. ऐतिहासिक vengurla bandar, हे ऐतिहासिक vengurla bandar आहे. हे वेंगुर्ला दीपगृह, हे आपण बघणार आहोत, हे आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला, वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला असं लिहिलेलं आहे त्यांनी, म्हणजे वेंगुर्ल्यातच आहे ते. ही एवढी मोठी नगर परिषद आहे. आपण जिथे आता आहोत तेच प्लेस यांनी इथे दाखवलेलं आहे. हे आहे श्रीदेवी सातेरी मंदिर वेंगुर्ला. सातेरी मंदिराची पण माहिती आणि हिस्ट्री जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या युट्यूब चॅनलवर त्याची लिंक आहे, त्याचा इतिहास आणि हे देऊळ तुम्ही बघू शकता. वेंगुर्ल्याची सागर संपत्ती म्हणजे कर्ली, बांगडा, मोरी, मुशी, काळुंद्री, खेकडा, सुरमई, चणाक, खापी, शिंपले, बळे, शिबड, बोंबील, पेडवे, इरडा, धोडकारो, वाघळी, सौंदर्या, सौंदाळा, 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 सॉरी सौंदाळा, सरंगो, पापलेट, रावस, कोळंबी, कोळंबी मला आवडते ती कोळंबी. मग हे काय, म्हाकुल, तांबोशी आणि लेपे. सुंदर असा पारंपरिक भजन मंडळाचा देखावा इथे तुम्हाला दिसतोय, खूप सुंदर आहे, बघण्यासारखं आहे. मस्त एक काकू आहेत त्या दरवाजात उभ्या आहेत. त्याच्यानंतर खिडकीतून एक मुलगी छान बघते, त्याच्यानंतर एक आजोबा उभे आहेत आणि पेटीवर वाजवतायत मस्त ते गुरुजी आणि आजूबाजूला मस्त भजन मंडळाचे सगळे मंडळी बसलेले आहेत आणि भजन चाललेलं आहे मस्त. आणि इकडे पण एक काकू आहेत, त्या अशा गालावर हात देऊन बसल्यात, भजन बघतात, मस्त मजा घेतात भजनाची. खूप छान असा देखावा आहे. आणि बरोबर खाली याच्या आहे पारंपरिक गोफ नृत्य, हे आम्ही स्वतः बघितलेलं आहे आणि याची लिंक पण आपल्या युट्यूब चॅनलला आहे, तर तुम्ही नक्की बघा जर तुम्हाला गोफ नृत्य बघायचं असेल तर.
नमस्कार, आता मी आहे स्वातंत्र्यवीर सावरकर कला दालन, वेंगुर्ला नगर परिषदेत. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
bhatkanti आणि बरंच काही.
आणि